नमस्कार, माझं नाव नीता गणेश काळे, मुक्काम पोस्ट निमोणे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. माझे गाव निमोणे. <clears throat> माझं 10वीत असतानाच लग्न झालं. 10वी झाली, 1996 साली आमचा विवाह झाला. नंतर परिस्थिती त्यावेळी चांगली होती आमच्या घरची. नंतर आमचा एक दुग्ध व्यवसाय होता, तो व्यवसाय पण चांगला चालू होता. हळूहळू हळू त्याच्यात प्रगती होत गेली. नंतर आम्ही गाडी घेतली व्यवसायासाठी, टेम्पो, टँकर अशी बरीच वाहनं घेतली. नाही, आमचा व्यवसाय पुढे पुढे जास्त दूध वाढू लागलं. 8,000 9,000 लिटर आमचं दूध चालू झालं. आम्ही टँकरने दूध पोच करत होतो सुरुचीला. नंतर दुधात प्रॉब्लेम झाल्याने मग नंतर आम्ही शेतीकडे लक्ष दिलं. क्षेत्र आमचं जास्त आहे, 12.5 एकर क्षेत्र आहे आमचं. त्यानंतर मग आम्ही शेती व्यवसायाकडे वळले. नंतर आम्ही ऊस आणि केळी लागवड केली. ऊस आणि केळी हेच आम्ही दोघं पण पाहत होतो. आम्ही दोघं पण शेतीच पाहतो. नंतर पाहू लागलो. मग नंतर आम्ही केळीची लागवड केली. नंतर आमचा मुलगा 10वी 12वी झाला. नंतर मग त्याला MBBS करायचं होतं. मग तो म्हणला काय करायचं, म्हणलं कर MBBS. मग त्याला MBBSला पाठवलं आम्ही. त्यावेळेस आमचं स्टार्टिंगला केळीचं पीक गेलं, त्याच्यावर आम्ही त्याला पहिल्या वर्षाला MBBS पाठवलं. नंतर केळीनंतर आम्ही हळूहळू माहिती घेत राहिलो, नाशिक, सांगली इकडे फिरत राहिलो. मग त्यानंतर आम्ही द्राक्षे लावायचा विचार केला. द्राक्षानंतर लोक आम्हाला म्हणत होते की नका तुम्ही द्राक्षे लावू, तुम्हाला जमणारच नाही, तुम्ही काय फक्त ऊस आणि केळी करता, तुम्हाला नाही जमायचं. पण आम्ही म्हणले काय होईन ती होईन, करूच आपण. आम्ही आमचे दोघं विचाराने, दोघांच्या विचाराने आम्ही द्राक्षे लागवड केली. पहिल्यांदा 2 एकर सुपर लावला, सुपर सोनाका लावली. नंतर मग त्याच्यात आम्ही हळूहळू फिरत राहिलो, माहिती घेत राहिलो. त्यामुळे मग मी नंतर डिपिंग हे मिस करायची द्राक्षाची, नंतर फवारणी करायची. मग ते औषधं सांगायचे कोणते काय, मग मी फवारणी करायची, मजुरांच्या मागं पण राहायचे. त्यातून आम्हाला खूप फायदा झाला. आमच्या पहिल्या सुपर सोनाकाचे 16 लाख रुपये झाले. त्यानंतर आम्हाला त्यात एवढा फायदा दिसला की नंतर आम्ही खालचे 4 एकर पण म्हणले आपण द्राक्षे वाढू.
मग आम्ही 2 एकर SSN लागवड केली आणि 2 एकर अनिष्का लागवड केली. पण त्यात पण नंतर आम्ही हळूहळू सगळं आम्हीच दोघं व्यवसायात पाहत राहिलो, त्यात प्रगती होत गेली. नंतर आम्ही एक्सपोर्टचे नियोजन केलं की आपला माल एक्सपोर्ट झाला पाहिजे. लोक म्हणायचे ना की नाही तुम्हाला जमायचं नाही, त्यामुळे मग आम्ही म्हणजे नाही आम्ही जमूच, पण आम्ही एक्सपोर्ट पण माल करू. मग आम्ही दुसऱ्याच वर्षी माल एक्सपोर्ट केला. आमचा एक्सपोर्टला तिन्ही प्लॉटचे 50 लाख रुपये झाले. त्यानंतर आमची प्रगती होत गेली. आमच्या मुलाचे पण शिक्षण त्यातूनच झालेले आहे. पूर्ण मुलाचं MBBS आम्ही त्यातून केलं. आणि नंतर आताही मुलाला अजून पुढे PG करायचे, तेही आम्ही ह्याच शेतीतूनच करणार आहे. आम्ही अजून 2 एकर द्राक्ष वाढवणार आहे, ह्याच्यातूनच पूर्ण करणार आहे त्याचे शिक्षण पण. मुलाचं शिक्षण झालं, त्याच्यासाठी 1.5 कोटी खर्च केला आम्ही. नंतर पुढेही त्याला अजून शिक्षण घ्यायचे, त्याच्यासाठी आम्ही याच्यातूनच खर्च करणार आहे. द्राक्षाला पाणी कमी पडू नये म्हणून आम्ही चिंचणी धरणावरून घोड नदीवर चिंचणी धरण यावरून पाईपलाईन केली आहे. 50 लाख रुपये खर्च झालेला आहे पाईपलाईनसाठी. मग त्यानंतर आता मुलाचं पुढं PG करायचे, तेही आम्ही या द्राक्षातूनच करणार आहे. त्यासाठी हे द्राक्ष क्षेत्र पण आम्ही अजून वाढवणार आहे. मग हा त्यानंतर आम्ही ट्रॅक्टर ब्लोअर हे पण सगळं या द्राक्षाच्या याच्यातूनच घेतलेले, या पैशातूनच घेतले. नंतर त्यानंतर आम्ही एका मुलाचं लग्न केलेलं आहे, त्याला खर्च झाला आहे आमचा 20 एक लाख रुपये, तोही आम्ही याच्यातूनच भागवला आहे. अजून पण पुढं आम्ही याच्या म्हणजे अजून 2 एकर क्षेत्र याच्यातून लावून पुढं अजून जास्त हळूहळू आम्ही पूर्ण 12 एकर, पूर्ण 12.5 एकर क्षेत्र द्राक्षेच करणार आहे. तेही याच्यातूनच पुढं पुढं डेव्हलप करू. आणि हे सगळं करण्यासाठी मला माझे नातेवाईक, माझे घरचे आणि आयडियल फाउंडेशन ह्यांची पूर्ण सहाय्यता मिळाली.